आजकालच्या धावपळीच्या जगात जो तो आपापल्या कामात व्यस्त आहे. रस्त्यानं एखादा अपघात झाला तरी कुणाला थांबायला वेळ नाही. मात्र आंबेगाव तालुक्यात मंचर येथे माणुसकीचं दर्शन घडवणारी एक आगळी वेगळी घटना घडली आहे. महावितरणाच्या विजेच्या तारेवर पतंगाच्या मांजात अडकलेल्या छोट्याशा लहान पक्ष्याला वाचवण्यासाठी एका प्राणीमित्रानं अथक परिश्रम करत क्रेनच्या साहाय्यानं त्याला खाली उतरवत जीवदान दिले. मंचर तालुका आंबेगाव येथील ST स्टँडजवळ महावितरणाच्या तारेमध्ये पतंगाच्या मांजामध्ये एक छोटासा पक्षी अडकला होता. हा पक्षी तारेला उलटा लटकत असल्यानं अनेक जण ये जा करताना पाहत होते. मात्र त्याला वाचवण्यासाठी कोणी पुढे येत नव्हतं. हा पक्षी तारेवर लटकत असताना या पक्षाचा दुसरा मित्र त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न करत होता. मात्र त्या पक्षाला देखील यश येत नव्हते. काही वेळानंतर ही गोष्ट मंचर येथील प्राणीमित्र व सामाजिक कार्यकर्ते महेश थोरात यांना समजली. त्यांनी थेट घटनास्थळी धाव घेतली. महावितरणाची तार उंचावर असल्यानं त्यांनी क्षणाचाही विलंब न करता थेट पक्षाला खाली उतरवण्यासाठी क्रेन बोलवली व क्रेनच्या ब्रॅकेटमध्ये बसून पक्षापर्यंत जाऊन पक्षाला सुखरूप खाली घेतलं. बराच वेळ उलटा लटकत असलेल्या पक्षाचा रक्तस्राव हा उलट्या दिशेने झाल्यानं रक्त डोळ्यात तोंडात आलं होतं. मात्र त्याला तात्काळ पाणी पाजून वैद्यकीय उपचार देण्यात आले. महेश थोरात या प्राणीमित्रांनी छोट्याशा पक्षासाठी दाखवलेलं प्रेम व समयसूचकता यामुळे या पक्षाचे प्राण वाचलेत. महेश थोरात हे महेश सर्व परिसरात प्राणीमित्र म्हणून एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून नावाजलेले असून यापूर्वीही त्यांनी अनेक भटके कुत्रे, इतर प्राण्यांना जीवदान दिले.
मला दुपारी 3 वाजता एका मित्राचा फोन आला की अशा अशा ठिकाणी ST स्टँडच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी तारेवरती तो पक्षी गुंतलेला आहे धाग्यामध्ये आणि बाकीचे त्याचे सहकारी पक्षी त्याला त्यातून काढण्याचा प्रयत्न करत होते. तर मी त्या ठिकाणी गेलो, परंतु सहजासहजी ते निघण्यासारखं नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही क्रेन मागवली. इनामदार बंधू त्यांची क्रेन आली आणि आम्ही त्या क्रेनच्या माध्यमातून त्या पक्षाला त्या ठिकाणी काढलं. तो एक 10 वाजल्यापासून त्या तारेमध्ये गुंतलेला होता. तर इतक्या वेळ तो उलट्या प्रकारे लटकलेला होता. त्याच्यामुळे रक्तस्राव पण त्याचा भरपूर खालच्या भागाला झाला होता, कानात, डोळ्यात वगैरे. आणि मग त्याला आम्ही काढण्यात यश मिळालं आणि नंतर आम्ही त्यांना डॉक्टरांकडे नेऊन पुढील त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला.